सोने आपलं बक्षीस तिकडून घ्यायचं आहे. आणि गट विजेते बैलगाडी मालक नावं वाचून चिठ्ठ्या डब्यात टाकल्या जातात. सुटला गट क्रमांक या मैदानातील एकोणसाठ सुटला आणि एकोणसाठ मध्ये या ठिकाणी लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. सुंदर अशा गाड्या पाहता, सुंदर अशा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होतं एकोणसाठाव्या गटामध्ये सेमीला पात्र? अशोक ड्रायव्हर वाठार कॉलनीकर.
शेवटच्या क्षणाला अनुभव कामी आला.
गट क्रमांक या ठिकाणी गट पाचचे बैलगाडी मालक नावं आपलीच आहेत का? लक्ष द्या. गट क्रमांक एक मधली विजय गाडी द्या, निकाल द्या.
गट क्रमांक एकोणसाठ चा निकाल तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न पैलवान प्रणव कोंडाळकर खानापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक.